Friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हेज पुलाव रेसिपी. तर सकाळी भात केलेला होता, त्याच्यातला थोडासा भात उरलेला होता. जर तुमच्याकडे शिळा भात असेल तर तुम्ही त्याचे पण स व्हेज पुलाव बनवू शकता. तर माझ्या माझ्याकडे वांगे, बटाटे, कांदे, टोमॅटो ह्या सगळ्या ज्या भाज्या होत्या मी त्या सगळ्या घेतलेल्या होत्या. त्यांना कट केलं आणि पॅनमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या व्हेजिटेबल्स टाकल्या. त्याच्यानुसार आपले जे घरगुती मसाले आहेत, हळद, लाल तिखट आणि मसाला, ते सगळे मसाले टाकले मी. आणि मग त्याच्यानंतर जो उरलेला भात होता तो मी याच्यात ॲड केला. खूप छान आणि टेस्टी होतो. नुसते कांदा टोमॅटो टाकण्यापेक्षा तुम्ही सगळ्या व्हेजिटेबल्स टाकल्या तर खूप छान आणि हेल्दी असा भात होतो. मी खूप जास्त स्पायसी नव्हतं केलं, कारण की दक्ष पण खाणार होता, म्हणून पटकन नाश्ता केला आणि त्याच्यानंतर हे म्हटलं की चल आपण डीमार्टला जाऊ म्हणून. तर आम्ही डीमार्टला निघालो. खूप असं कंटाळा आला की आमचं सिम्पल ऑप्शन आहे की आम्ही डीमार्टला जातो, तिथं काहीतरी टाइमपास करतो, जर थोडं काही घ्यायचं असेल तर घेतो आणि इझिली घरी येतो. तर असं तुम्ही बघू शकता की त्याच्यानंतर असा एक पण दिवस नाही आहे की आम्ही ज्यावेळेस डीमार्टला जातो त्यावेळेस दक्षूसाठी एक तरी टॉय आम्हाला घ्यावंच लागतो. तर त्याच्यानंतर मग मी इथून त्यांना सांगितलं की लस्सी घ्यायची आहे का तुम्हाला, लस्सी, दूध वगैरे असं बघत होतो. आणि डीमार्टमध्ये काहीतरी नवीन गोष्टी येत असतात, त्या काहीतरी मला नवीन वाटलं तर मग मी घेते. तर हे ज्यूसचे ग्लास पाहिले. त्याच्यानंतर जे लहान मुलांचे बॉटल धुतात ते ब्रश होता, फ्रूट्स ठेवायच्या डालक्या होत्या. असं नवीन नवीन काहीतरी डीमार्टमध्ये आलेलं असतं म्हणून मला आवडतं. तर सॅटर्डे संडे आला म्हणजे मी यांना म्हणते की चला मला डीमार्टला घेऊन चला म्हणून. मला पण खूप छान वाटतं आणि इझिली एक दोन तास आपले तिथं निघतात. तर इथं मी टिफिन बॉक्स बघत होती. हा वन एटीला असा काही होता. खूप छान क्वालिटी आहे. जर दुसऱ्या वेळेस गेली तर मी नक्की घेईल. मी यांना बोलले की दुसऱ्या वेळेस जर मला तुम्ही घेऊन गेले तेव्हा मी घेईल. मी काय करते, जेव्हा जाते तेव्हा वस्तू फक्त बघून घेते आणि मग दुसऱ्या वेळेस ती वस्तू मग मी यांना सांगते की मी ते बघितलं होतं, मला तुम्ही घेऊन द्या. कोण कोण असं करतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर असं मी खूप नवीन नवीन गोष्टी बघत असते आणि तिथली प्राईजमध्ये खूप डिफरन्स आहे. जे लोकं डीमार्टमधून शॉपिंग करत नसतील तर एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा की खूप डिफरन्स असतो. जे आपण बाहेरून काही गोष्टी घेतो त्याच्या एम आर पीपेक्षा डीमार्टमध्ये खूप स्वस्त भेटतं आणि खूप अशी गर्दी असते डीमार्टमध्ये, कारण की फरक आहे. मी आम्ही खूप नोटीस केलेला आहे. दर महिन्याचा किराणा आम्हाला काहीही घ्यायचं असेल तर आम्ही डीमार्टमधूनच घेतो आणि दक्षू जेव्हा डीमार्टला येतो तेव्हा खूप एन्जॉय करतो अशा काही नवीन नवीन गोष्टी बघून. तर.
मला पण डीमार्टमध्ये पर्सनली शॉपिंग करायला खूप आवडतं आणि विंटरचे आता खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. पण माझ्याकडे आहेत कपडे वगैरे, म्हणून मग मी पाहिलं नाही. तर पाहिलं तर आपल्याला काहीतरी घ्यायची इच्छा होते, म्हणून मग मी पाहिलं नाही. पण लांबून पाहिलं की खूप छान असे लाँग स्लीवचे टी शर्ट वगैरे आलेले आहेत आणि पिलो कवर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर होतं. पण काय माहिती आहे का, हे आपल्या घरी लहान मुलं आहे, ते व्हाईट थोडं पण लागलं तर खूप खराब होतं. पण खूप सुंदर असं दिसत होतं, हे वर्क केलेलं होतं त्याच्यावर, हँडवर्क. आणि हे काय मला नक्की कमेंट करून सांगा. हे मी एक व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि यांनी मला विचारलं हे काय आहे म्हणून. तर कोणाकोणाला माहिती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा होता माझा आजचा छोटा.